कारभार माझे नारी लाडाचे अन राधा, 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 राधा ग. ए राधा! नाही आली. कुठं गेली माहिती?
काय भारी हो, सख्याच्या जना राया हो. मला कशाला आवाज दिलाय म्हटलं राया हो. काही म्हणताय हो?
राधा.
हा.
तू आली?
हो.
मला मोठा आनंद झाला.
खरेच?
मला मोठा आनंद झाला राधा.
हा.
पण आली तर आली.
जी.
आणि माझ्या बरोबर हसत हसून बोलून राहिली. तू हसून राहिली.
<laughs>
राधा, तुझ्यासारखं सगळ्या बायानं हसलं पाहिजे.
खरंच?
कारण माणूस किती रागात असला, माणूस तावामध्ये असला आणि बाई हसली का माणूस थंडा पडला.
सांगा. हा तुम्हा माणसातला मोठापणा बरं का, मोठेपणा तुम्हा माणसातला.
तसं नाही राधा.
अरे मग?
अरे, तुमच्या हसण्यामध्ये एवढं रहस्य आहे, एवढा पॉवर आहे.
पॉवर?
हा, पॉवर. राजे महाराजे थंडे पडले, पहिलवान थंडे पडले, तर आमची कोणती केवा?
हो.
अरे राधा, हसणं म्हणजे वाईट आहे का?
निशी म्हणाली का नाही ना.
अगं, मनोरंजन आहे आपल्या घरात.
हो.
माणसाचं शरीर चांगलं राहते हसल्यानं.
जी.
हा, शरीर चांगलं राहते, चिंता दूर होते.
हो.
अनेक कारण आहे याच्यामध्ये. आणि असंच हसत राहतं कधी बी.
बरं जी.
आहे ना?
हो.
मी याच्या अगोदर तुला एक आवाज दिला होता.
मला ऐकायला नाही आलंय हो.
मी समजलो, माझी राधा घरात नाही आहे, गावामध्ये गेली असेल काही कामानिमित्तानं.
बरोबर ओळखलं तुम्ही.
हा.
तुम्हाला तर एवढं माहीतच आहे.
हा.
मी बचत गटाची अध्यक्ष आहे म्हणून.
हो, हो, हो.
मी आता माझ्या मीटिंगमध्ये हिशोबाचं रजिस्टर घेऊन बसलेलीच होती.
हा.
तेवढ्यात राधा, राधा असे शब्द माझ्या कानी पडले.
हा. हा, हा, हा.
मी माझ्या हिशोबाचं रजिस्टर जागच्या जागीच ठेवून दिला.
हा, हा.
आणि तुमच्या आवाजाच्या दिशेने अशी धाव घेतली.
बघते तर तुम्हीच उभी.
मला भेवच लागते तू.
काय म्हणतो?
कारकूड येतेस ना.
नाही हो.
<laughs> असं नको करत जाऊ.
नाही.
राधा, तुनं तुझा हिशोब नाही केला?
हो. नाही केला.
अरे अरे, आता तुनं तुझा बी हिशोब नाही केला आणि माझा बी हिशोब नाही केला.
एवढं मात्र खरं.
हा.
मी माझा हिशोब नाही केला.
हा.
पण मी म्हणते, आता तुमचा कोणता हिशोब नाही केला?
माझा हिशोब माहित नाही?
नाही.
अगं, प्रपंचाचा.
प्रपंचाचा?
ईद भऱ्या पोटाचा.
मला नाही समजलं.
<laughs> तुला नाही समजलं?
नाही.
मी समजावून देतो ना.
सांगा पाहू.
ऐक, मी समजावून देतो तुला.
सांगा.
8 दिवसापासून दह्याचे माठ घरामध्ये पडले आहे राधा ग. त्या मथुरेच्या बाजारला का नाही गेली अन राधा, राधा, राधा न.
ओ, तर तुमच्या या टकुऱ्यात हा धंद्याचा भूत शिरलाय तर नाही का?
हो बाबा.
उठला सुटला की डोक्यावर माठ घ्या.
हा.
आणि 10 ते 12 किलोमीटर अंतरावर दही दूध विकायला न्या.
होय, होय.
वीट आला या धंद्याचा.
अरे, अरे.
गेली असती.
हा, मग?
नक्कीच बाजारला गेली असती.
हा, काय झालं?
पण काय हो?
हा.
या धंद्यापायी काय उन्नती केली तुम्ही? सांगा ना, काय उन्नती केली?
या धंद्यापायी काय उन्नती केली?
काय केलं?
मी ना काही उन्नती नाही केली.
काय केलं?
तुला राहायला घर नाही?
आहे.
तुला जेवायला मिळत नाही?
मिळतो.
तुला कपडे लत्ते मिळत नाही?
देतय ना.
मग या माणसानं काय केलं पाहिजे?
राहायला घर आहे, कपडे लत्ते घेऊन देता.
हा.
खायला प्यायला आणता.
हा.
पण असं पोट, असं पोट गावात चरणारा डुक्कर भरते म्हणलं. हो, डुक्कर भरते असं पोट.
राधा, त्या डुकराची उपमा देऊन राहिली मला.
मी माझ्या संसाराविषयी बोलते.
संसाराविषयी?
हो.
मग या माणसानं काय केलं पाहिजे मला समजावून सांग.
हेही कळत नाही?
नाही.
अहो, समोर बघा.
हा.
त्या बिचाऱ्याचं तिथं झोपडं होतं.
हा.
त्यांनी एकावर दुसरं, दुसऱ्यावर तिसरं, तिसऱ्यावर चौथं, चौथ्यावर पाचवं, पाचव्यावर सहावं, सातवा तो नवं दहावं मजलं चढवलंय.
हा.
आणि काय हो माझे राव, एकदा वळून बघा त्या तुमच्या भुरसटलेल्या झोपड्याकडे.
कोणीकडे?
माझ्या झोपड्याकडे नाही म्हणाली, त्या झोपड्याकडे बघा. तुमच्या त्या झोपड्याला मोठे मोठे भोकही पडायला लागले, पण पेंडीभर गवत टाकणं होत नाही.
त्याला छिद्र म्हणायचं, छिद्र.
हो.
वाईट बोलायचं नाही.
वाईट बोलणार नाही. शुद्ध मराठी भाषेत छिद्राला भोकच म्हणतात. म्हणतात ना हो? मान हलवली म्हणजे हो.
मी नाही पाहिलं, सिरियल मध्ये हाच शब्द, सिनेमामध्ये हाच शब्द आहे.
आहे की नाही?
आणि शुद्ध शब्द मराठीचा आहे, मला काही राग नाही आहे. आणि कोणी राग धरू नका. राधा.
काय?
समोरच्या माणसानं चार मजली बिल्डिंग बांधली.
हा.
चोरी करून बांधली का?
आता मला काय माहित कशी बांधली ती.
अरे, पोराने खूप शिकवलं, मुलं नोकरीवर गेले आणि पोराच्या पैशानं चार मजली बिल्डिंग बांधली.
हा.
आता तू आपल्या पोराने खूप शिकव, तुझे पोरं नोकऱ्या करतील आणि तू 10 मजली बांधली.
आता तर तुझ्या मुलांना शिकव, उद्या तुझे पोरं नोकरीवर लागतील, मग 10 बिडली बांधतो.
हा. हो.
कधी तुमच्या आणि माझ्या घाटावर गोवऱ्या गेल्यावर.
हा.
मग त्या मशान करता तुम्ही भूत बनून <laughs> करायला बिलकुल जमणार नाही.
समजलो, मी समजलो. माझ्या गरिबीला हसून राहिली.
हो, हसते मी.
माझ्या झोपड्याला हसून राहिली.
हो, हसते.
त्या चार मजली वाल्या बिल्डिंग वाल्याला चांगलं म्हणून राहिली तू.
हो, म्हणते.
राधा, चार मजली बिल्डिंग बांधणारा माणूस तो सुद्धा अगोदर झोपडीमध्ये होता. आज तो अमीर झाला असेल, पण तो अगोदर गरीबच होता.
हा. असं आहे का?
म्हणून माणूस किती बी लखपती करोडपती झाला असेल, पण त्यानं आपल्या गरिबीने विसरू नये.
जी.
नाही, पुराण्या दिवसाला कधी विसरावं नाही.
हो काय हो?
समजलं?
समजले.
हा, गरिबीला कधी विसरू नये माणूस. ठीक आहे, काय हरकत नाही. झोपडी आणि हे महालमाडी 10 मजली, मी याच्यातला फरक तुला समजावून सांगतो.
फरक समजावून सांगताय?
फरक सांगतो समजावून, ऐकशील का?
का नाही, नक्कीच ऐकेन.
ऐक, मी सांगतो तुला.
सांगा पाहू.
एक भोजपुरी तर्ज आहे बघा.
ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी ना केहू गौर से। ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी ना केहू गौर से।
सांगू राधा?
सांगा पाहू.
अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टीची जरूरत आहे माणसाला.
हो.
बाईला आणि माणसाला राहायला घर पाहिजे, खायला अन्न पाहिजे आणि घालायला कपडे पाहिजे.
बरोबर.
आणि हे तुले मी देऊन राहिलो.
हो.
मग अशी कोणती कमी आहे माझ्यात का मी देत नाही तुला?
नाही, कमी वाटत नसेल.
ऐक. सांग राधा कशाची अग कमी तुला, सांग राधा कशाची अन कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते?
हो, सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते?
सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते?
सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का
वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते?
तू सोडशील साथ,
करशील माझा घात,
सुखी संसाराला का त्यागते?
सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते?
सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्यापरी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अति वेळा परीचा वाजते.
या झोपडीतलं आणि त्या महालमाडीतलं तुला अंतर सांगतो मी.
सांगा भाऊ.
मला हे सांग, हे शेतकरी वर्गाचे लोक किती मजली बिल्डिंग बांधू शकते?
एक, दोन किंवा तीन, त्याच्यावर नाही पोहोचू शकत.
तीनही नाही बांधत, दोनच बांधते.
हो.
शेतकरी लोक. आणि पाच मजली, 10 मजली बिल्डिंग कोण बांधते?
कोण बरं?
दोन नंबरचे धंदेवाले, काळा पैसा.
हो का?
हा.
कसं?
दोन नंबरचे धंदेवाले हे रात दिवस पैशाच्या मागे धावतात, रात दिवस पैसा कमावतात आणि घरामध्ये आणून टाकतात.
जी.
मग तो पैसा 15-15 दिवस ना महिना महिना हे लोक घरचं तोंड पाहत नाही, फक्त पैशाच्या मागे धावतात. मग घरी मुलगा तोही पैसे उडवतो, पोरगी तेही पैसे उडवते आणि बायको तेही पैसे उडवते.
जी.
आणि त्या फुकटाच्या पैशानं, हरामाच्या पैशानं पोरगाही बिघडते, पोरगी बिघडते ना बायकोही बिघडते.
अरे रे रे.
राधा, म्हणून मी तुला सांगतो, कधी बी पोराईनं जर पैसा मागितला, कशासाठी पाहिजे पहिले विचारा.
हो. जी.
पेनासाठी पाहिजे, हे 10 रुपये घे.
हो.
हा, पुस्तक घ्यायचे हे 25 घे, शाळेत भरायचे हे पैसे घे, 100 रुपये. पण जास्तीचा पैसा लेकराले कधी दावू नये. आणि जास्तीचा पैसा तुम्ही कधी दाखवला तर तुमचे लेकर बिघडल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर बोलले जी.
हे गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा.
हो.
हा?
हो, हो.
मग या हरामाचा पैसा महिना महिना, दोन दोन महिने घरी येत नाही, लेकराचं तोंड पाहत नाही. लेकर म्हणते मा बाप कुठे गेला आणि बायको म्हणते माय मा नवरा कुठे गेला. सांग, त्या माय बापाले, त्या बापाले या लेकराची कदर नाहीये, फक्त पैशाची कदर. अरे रात दिवस आपल्या लेकरं तुम्हाला नजरेनं दिसले पाहिजे, लेकराबरोबर तुम्ही राहिल्या पाहिजे, भेट घेतली पाहिजे. तर लेकराला वाटन का वा, आमचे बाबा दिवसभर जातात पण संध्याकाळी घरी येतात.
हो जी.
किती चांगलं वाटन त्या लेकराला.
चांगलं वाटेल.
त्या बाईले किती चांगलं वाटन.
हो ना जी.
की माझा नवरा जाते बाबा, संध्याकाळी येते आणि आम्ही सगळे मिळून जेवण करतो.
हो.
किती बरं वाटन.
खूपच बरं वाटेल हो.
म्हणून नुसतं पैशाच्या मागे धावल्यानं संसारात सुख मिळत नाही.
जी.
सुख नाही. पैसा असला म्हणून का सुख मिळते का माणसाला?
नाहीच मिळणार.
ऐक, मी सांगतो, ऐक.
गरिबीत सुख आहे, अमिरीत नाही.
हो, गरिबीत सुख आहे, अमिरीत नाही.
गरिबीत सुख आहे, अमिरीत नाही.
हो, गरिबीत सुख आहे, अमिरीत नाही.
अमीर बिघडला किती धनद्रव्यापायी.
अमीर बिघडला किती धनद्रव्यापायी.
अमीर बिघडला किती धनद्रव्यापायी.
अमीर बिघडला किती धनद्रव्यापायी.
अमीर बिघडला किती धनद्रव्यापायी. गरिबीत सुख आहे, अमिरीत नाही. आणि अमीर बिघडले किती धनद्रव्यापायी.
जी.
पैसे कमवता कमवता याची जवानी चालली जाते.
हो.
जवानी, मग येते म्हातारपण.
जी.
मग म्हातारपणात हे बिघडलं पोरग पाणी पाजन का?
कसं पाजणार हो?
बिघडली पोरगी त्याला जेवायला देईन का?
नाहीच देणार.
बिघडली बायको त्याच्याजवळ येईन का?
कशी येईल हो?
आणि मग काय होते मला माहित? उपाशी मराची वेळ येते.
अरे रे रे.
मग एवढा मोठा पैसा कमवून तुम्हाला उपाशी मराची वेळ आली, काय अर्थ झाला?
काही उपयोग नाही.
अरे करती धनाची आस, संसाराचा होतो नाश, वेळ कठीण आल्यावर भीक मागते.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते?
तू जाशील आता, करशील माझ्याला, तुझी संसाराला आता वागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते?
राधा.
काय?
मी तुला प्रश्न विचारतो, सांगशील?
सांगा भाऊ, सांगा.
सुख कुठं आहे ना दुःख कुठं आहे?
मी एवढं तर नाही सांगू शकणार हो. माझी बुद्धी इथपर्यंत नाही पोहोचू शकत.
मी म्हणलं, माई राधा खूप हुशार आहे.
हा.
आणि सुख आणि हे दुःख कुठं आहे मला एवढं सांग.
नाही हो, मी नाही सांगू शकणार.
मी सांगतो.
सांगा भाऊ.
सुख आणि दुःख हे एकामध्ये एक मिसळलं आहे.
एकात एक मिसळलं?
मिसळलं आहे.
म्हणजे हो?
उदाहरण तुला सांगतो.
सांगा.
तूप कशापासून निघते?
दुधापासून.
दुधापासून?
हो.
पक्का? दुधापासून निघते?
पक्क दुधापासून.
पक्क.
हो.
आता मी 1 लिटर दूध आणतो.
आणि त्या दुधामध्ये मला तूप दाखव.
दुधामध्ये तूप दाखव?
हो.
डोकं फिरलंय का हो तुमचं?
हो.
त्या दुधावर तूप कसं दाखवणार मी?
काहून नाही दाखवत? अरे तूप तर दुधापासून निघते ना.
हो, पण हे कसे शक्य आहे दुधावर तूप?
हा, ऐक, दुधामध्ये अगोदर इर्जन टाकावं लागेल, त्याचं दही बनन, मग त्याला घुसरावं लागेल.
हो.
घुसरल्याच्या बाद लोणी वर येईल, म्हणजे तूप वर आलं का नाही आलं?
आलं, आलं.
आलं ना?
हो.
असंच या माणसाच्या संसारात या प्रपंचाचं घुसरण करावं लागतं.
प्रपंचाचं घुसरण.
प्रपंचाचं घुसरण केल्याशिवाय तुम्हाला सुख आणि दुःख हे दिसणारच नाही.
असं काय हो?
हा.
असं.
असं आहे ते.
बरे, बरे.
हा?
हो.
म्हणजे दुधामध्ये तूप आहे का नाही?
आहे, आहे.
हा, तसाच या प्रपंचाचं घुसरण केल्याशिवाय आपल्याला सुख आणि दुःख हे कळणार नाही. ऐकून घे मी काय म्हणतो.
पती पत्नीचं प्रेम तिथं आहे सुख.
पती पत्नीचं प्रेम तिथं आहे सुख.
पती पत्नीचं प्रेम तिथं आहे सुख.
ओ पती पत्नीचं प्रेम तिथं आहे सुख.
नाहीतर जीवनात सारं भरलं आहे दुःख.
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 हो.
पती पत्नीचं सुख तिथं आहे सुख.
हा.
पती पत्नीचं प्रेम तिथं आहे सुख. राधा, सुख कुठं आहे माहित आहे?
जी. सांगा भाऊ.
बाईला आपल्या माणसाशिवाय गमत नाही आणि माणूस नाही दिसला तर बाई जेवतही नाही.
हो ना.
आणि बायको नाही दिसली तर माणूस नाही जेवत.
नाही जेवत.
हा, केवढं प्रेम झालं दोघांचं.
लईच अफाट प्रेम.
असं घनिष्ठ प्रेम पती पत्नीचं पाहिजे.
पाहिजे.
आणि तिथं सुख आहे पती पत्नीच्या प्रेमात, नाही तर संसारात सारं दुःखच दुःख आहे.
बरोबर जी.
आहे ना?
हो.
हे मी नाही म्हणत, शहाणे म्हणतात, ज्ञानी म्हणतात, जे बोल आहे, माझं नाहीये.
ज्ञानिवंताचं बोल आणि आहे लय अनमोल, कवी मोरेश्वर समजावून सांगते. सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का लागते?
राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते. सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का वागते?
सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते. सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी का वागते?
राधा, तुला काही वाईट बोललो का?
जी. नाही बोलले.
तुला मी शिवा